दुर्बुद्धी ते मना, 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 दुर्बुद्धी ते मना.
दुर्बुद्धी ते मना, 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 दुर्बुद्धी ते मना.
कदानुपजो नारायणा, कदानुपजो नारायणा,
कदानुपजो नारायण, कदानुपजो नारायण.
हरि कदानुपजो नारायणा, कदानुपजो नारायणा.
नारायण,
आता मज ऐसे करी, आता मज ऐसे करी, आता मज ऐसे करी, आता मज ऐसे करी.
आता
दुर्बुद्धी ते म्हणा.
विठ्ठल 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 जय विठ्ठल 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 विठ्ठल.
विठ्ठला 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 पुंडलिक वरदा श्री ज्ञानदेव पंढरीनाथ माऊली ज्ञानेश्वर जगद्गुरु तुकाराम शांती ब्रह्म एकनाथ सद्गुरु जोग महाराज त्र्यंबकेश्वर भगवान मुर्डेश्वर भगवान जगदंबा राजा रामचंद्र श्री हनुमान जी गोपाल कृष्ण राम जन्मभूमि की कृष्ण जन्मभूमि की काशी विश्वनाथ भगवान की राजा छत्रपती शिवाजी धर्मवीर संभाजी वीर शिरोमणी महाराणा प्रताप पुण्यश्लोक अहिल्यादेवी की तपोनिधी सागरानंदजी महाराज की बोलो सत्य सनातन धर्म की. ट्रबल कमी करायचं, बेस वाढवायचं. दुर्बुद्धी ते म्हणा, दुर्बुद्धी ते म्हणा कदा अनुपजो नारायणा. आता मज ऐसे करी तुझे पाय चित्ती धरी. उपजला भावो तुमचे कृपे सिद्धी जावो. आता मज ऐसे करी तुझे पाय चित्ती धरी. तुका म्हणे आता लाभ नाही या परता. आता मज ऐसे करी तुझे पाय चित्ती धरी. योऽन्त प्रविश्य मम वाचमिमां प्रसुप्तां संजीवयत्यखिल शक्तिधर स्वधाम्नाम्. अन्यांश हस्ताचरण श्रवणत्वगादीन् प्राणान् नमो भगवते पुरुषाय तुभ्यं. तुका करी प्रणिपात, तुका करी प्रणिपात. दंडवत आचार्या, दंडवत आचार्या.
दंडवत आचार्या,
आता अभिनव वागविलासिनी जे चातुर्यार्थ कला कामिनी ते श्री शारदा विश्वमोहिनी नमिली मिया. मज हृदये सद्गुरु जेणे तारेलो हा संसार पुरु, म्हणून विशेष अत्यादरू विवेकावरी. विवेकाने जाणे सुगटीत समाजा टिकविले, महासिद्धांताचे हृदय रसिकत्व उकलिले. लक्षित भक्ती ज्ञाने तरतरविला धार्मिक तरू, तया ज्ञानेशाते विमलमतीने वंदन करू. सेवे लागे सेवक झालो तुमच्या लागलो निज चरणा. अहो स्वामी तुकया देवा यावरी न करावा वेरू शरण शरण एकनाथा. पायी माथा ठेविला नका पाहू गुणदोष झालो दास पायाचा. नमस्ते सदा वत्सले मातृभूमी त्वया हिंदुभूमी सुखं वर्धितोहम. महामंगले पुण्यभूमे त्वदर्थे पतद्वेष कायो नमस्ते नमस्ते. कि तेरा वैभव अमर रहे माँ, हम दिन चार रहे ना रहे, तेरा चल पावन हो माँ, तन में सास बहे ना बहे मस्तक हे पायावरी. या वारकरी संतांच्या या न्याये दुर्बुद्धी ते म्हणा दुर्बुद्धी ते म्हणा कदानुपजो नारायणा. आता मज ऐसे करी तुझे पाये चित्ती धरी. प्राप्त प्रसंगी उपस्थित जमलेल्या सर्व सज्जनांच्या संकीर्तन सेवेकरता निवडलेला अभंग देहू निवासी वैराग्य महामेरू श्रीमंत श्री संत तुकोबारायच्या अभंगगाथ्यातला चार कडव्याचा अतिशय महत्वाचा आपल्या अंतःकरणाचा भाव भगवान परमात्माच्या समोर प्रतिपादित करणारा आहे. अभंगाकडे जाण्यापूर्वी अल्पसा हा परिहार आपल्याला विदित आहे, तरी देखील प्रधान वक्ता या नात्यानं कर्तव्य बनतं. आजच्या या कीर्तनाचं निमित्त काय आहे? माऊलींचा सप्तशतकोत्तर सुवर्ण महोत्सवी सोहळा संपन्न होत असताना ब्रह्मलीन तपोनिधी संत उभ्या भारताला, विश्वाला, जगाला स्रोत असलेले महनीय संत स्वामी सागरानंद सरस्वती महाराज पूजनीय महाराजांच्या तिसऱ्या तृतीय पुण्यस्मरणाच्या निमित्तानं दोन हजार पंचवीस साली महंत परमश्रद्धेय प्रातस्मरणीय पूजनीय एक हजार आठ श्री प्रेममूर्ती गणेशानंदजी सरस्वती बाबा महाराज यांच्या मार्गदर्शनानं आदरणीय परमश्रद्धेय प्रातस्मरणीय पूजनीय माझ्यावर पुत्रवत प्रेम करणारे स्वामी सर्वानंद महाराज सरस्वती आश्रम श्री क्षेत्र धानोरा पूजनीय बाबांच्याही आशीर्वादानं आणि पूजनीय बाबांच्या आदेशानं आपल्या सगळ्यांचा संसार गोड व्हावा याच्याकरता अवघाची संसार सुखाचा करीण असा संकल्प करणाऱ्या महणी संतांच्या विचारवाणीचं आपल्याला सर्वांना श्रवण घडावं या उद्देशानं हरिभक्तीपरायण परम आदरणीय परम श्रद्धेय भगवान बाबा संसारे बाबांच्या आयोजनानं आणि स्वामी सागरानंद महाराज सरस्वती यांचा सर्व असलेला भक्त परिवार यांच्या संयुक्त विद्यमाने ही कीर्तनाची सेवा आदरणीय सर्वानंद सरस्वती बाबांनी आदेश दिल्याप्रमाणे आमच्या वाट्याला आलेली आहे. आज तिसरा दिवस आहे, तृतीय दिवसाचं हे पवित्र पर्व आहे. या निमित्तानं श्रद्धेय पावसे बाबांच्या मुखारविंदातून आपण कथा ऐकत आहात. शिंदे बाबा, मदन सेठजी असतील यांच्या माध्यमातून ज्ञानदेवीचं व्यासपीठ भूषवल्या जाते. नाथभक्त गोकुळनाथजी महाराज यांचेही आशीर्वाद आपल्याला मिळालेले, श्रद्धेय उपस्थित असलेले श्रद्धेय सदानंद सरस्वती पूजनीय महात्माजी या ठिकाणी उपस्थित आहेत. महाराष्ट्रातल्या स्वरताल पटलावरची दिग्गज मंडळी आहे. राम महाराज असतील, सर्जेराव महाराज असतील, कावळे महाराज असतील, मुळे महाराज असतील, पखवाजच्या साथीला राहुल दादा गोड असा पखवाज वाजवतात. पंचक्रोशीतून परिवेशातून उपस्थित असलेली सर्व महाराजांवर प्रेम करणारी मंडळी आहे. प्रामुख्यानं आदरणीय श्रद्धेय भागवताचार्य, रामायणाचार्य, महाराष्ट्रभरामध्ये ज्यांचा लौकिक आहे आदरणीय रसाळ बाबा सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. आमच्या भगिनी, ज्येष्ठ भगिनी आदरणीय भागवताचार्य मापारीताई आपल्या संस्थेच्या विद्यार्थ्यांसह या ठिकाणी उपस्थित आहेत. उत्कृष्ट असा साऊंड आहे. विविध विभिन्न क्षेत्रातून उपस्थित असलेली प्रचंड प्रगल्भतेनं भरलेली श्रोता मंडळी या ठिकाणी. झाड जाणीजे फुले, माणूस जाणीजे बोली, भोगे जाणीजे केले पूर्वजन्मीचे. झाडाची परीक्षा फुलावरून होत होत असते आणि माणसाची परीक्षा बोलण्यावरून होत असते. सामुद्रिक शास्त्र नावाचा एक प्रकार आहे, फेस रिडिंग नावाचा एक प्रकार आहे ज्योतिषशास्त्रामध्ये. माणसाचं रूप पाहिलं की कळतं माणूस कोणत्या धोरणाचा आहे म्हणून. इथं बसलेली सगळी माणसं चैतन्यानं भरपूर आहेत, याचा अर्थ ऐकणारी आहेत, रसिक आहेत आणि प्रगल्भ आहेत वैचारिकदृष्ट्या. अशी सगळी ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी, माता भगिनी, उत्कृष्ट असा साऊंड, मंडपाची व्यवस्था. आणि मला तर पहिल्यांदा असं वाटायला बा महाकीर्तनात पहिल्यांदा एवढे कॅमेरे आहेत. तुम्हाला खरंच सांगतो, मला आमदार झाल्यासारखं वाटतं. काय एवढे कॅमेरे, एवढा मीडिया, किमान हलक्या हातानं मोजलं तरी पाच कॅमेरे येतं आणि अधूनमधून दोन चार खालून असे वर होते. आता पत्रकार साहेब म्हणले आम्ही काय काटछाट करत नाही, म्हणून मी आता लावायची परमिशन दिली. तसं ज्या ज्याला भीती कोणाला असते, ज्याच्याकडे घाबरण्यासारखं काहीतरी असतं. आमच्याकडे घाबरण्यासारखं काही नाही, पण लोक त्याचा वेगळ्या पद्धतीनं त्याला मांडण्याचं, सादरीकरण करण्याचा प्रयत्न करतात आणि मग कीर्तनकाराला त्याचा प्रचंड त्रास होतो. महाराष्ट्रभरामध्ये तुम्हाला एक क्लिप माझी सापडत असेल कथेतली आता सध्याला, मला त्याचा काही त्रास नाही, पण तुमच्या माहितीस तो सांगतो. एका गावात आमची कथा सुरू असताना रात्रीच्या वेळी पोरांनी ते फेटा बांधून नाचतात ना लोक, पोरं विना घेऊन दाताचं दातवण घ्या ग कोणी, ते नाचतात ना, असा एक व्हिडिओ केला त्यांनी. आणि मला दुसऱ्या दिवशी कळालं, मी त्या पोरांना सांगितलं, अरे असं चुकीचं आहे रे, असं नाही करायचं, यांनी आध्यात्मिक परंपरेचं विडंबन होतं. ठीक आहे, आता उद्यापासून हे करायचं नाही, तुम्ही ते केलंय ते चुकीचंच आहे, पण एक गोष्ट ती नाकारता येणार नाही. महाराष्ट्रभरामध्ये जेवढे सप्ताह होतात त्या सप्ताहामध्ये रात्रीचा विण्याचा पहारा देण्याचं काम महाराष्ट्रातले तरुण करतात, रात्रभर जागून, त्यांचं कौतुकही केलेलं आहे. तिथली क्लिप उचलली लोक आता इकडच्या तिकडच्या, ऐक बंद कर ना आता मी सांगाल तू, म्हणजे ते सांगाल तो काढायला का पुन्हा, तिथल्या क्लिपा उचलायले लोक, नको ते व्हिडिओ करायले आणि त्याच्यावर ती क्लिप जोरायले, चुकीचा मेसेज जातो. त्याच्याकरता तो गेलेला खाटाटोप आहे. ठळक बातम्या संपल्या, विस्तृत विवेचना अभंगाच्या संबंधानं करू. विठ्ठल विठ्ठल. अभंग चार कडव्याचा आहे, जगद्गुरु तुकोबारायचा आहे. तुकोबारायच्या अभंगाच्या भूमिकेमध्ये तुकोबाराय नेमकं काय प्रतिपादित करतात असं आहे. जगद्गुरु तुकाराम महाराज आपल्या अंतःकरणातला भाव भगवंताच्या पुढे मांडण्याचा प्रयत्न या अभंगाच्या माध्यमातून करतात असं आहे. प्रत्येकाला आपल्या अंतःकरणातला भाव भगवंताच्या पुढे मांडण्याचा अधिकार आहे, त्याला व्यक्ती स्वातंत्र्य म्हणतात. व्यक्ती स्वातंत्र्याच्या निकषानं प्रत्येक व्यक्ती आपल्या अंतःकरणातलं, आपल्या मनातलं बोलू शकतो. बोलणं, अभ्यास करणं ही तपस्या आहे आणि रसाळ बाबा केलेला अभ्यास मांडता येणं ही साधना आहे. केलेलं मांडता येण्यासाठी साधना लागते आणि जे मांडायचंय ते मिळवण्यासाठी तपस्या लागते. विठ्ठल विठ्ठल. पुन्हा एकदा रिपीट करून वाक्य बोलतो मी, लक्षपूर्वक ऐका. केलेला अभ्यास ही तपस्या आहे, पण केलेला अभ्यास लोकांसमोर मांडणं ही साधना आहे. साधना आणि तपस्याच्या जोरावर माणसाला व्यक्त होता येतं. तुम्ही म्हणाल विना साधनेचं विना तपस्येचं व्यक्त होता येत नाही का? होता येतं, पण ते धोरणात नसतं. आणि माणसाचं धोरण हुकलं तो किती गोड असला तरी कामाचा नसतो. एक उदाहरण सांगतो तुम्हाला. दिवाळीचं कार्य पुढं मायमाऊली आता लाडू बनवणार आहेत, बरोबर आहे? लाडू बनवत असताना पाक करावा लागतो आणि पाक करत असताना पाकाची चाचणी सांभाळावं लागते. पाक करत असताना पाकाची चाचणी जर हुकली तर जो लाडू बनवायला घेतलाय तो लाडू एवढा निबर होतो की जिनं बनवला तिला हाणून फेकला तरी फुटत नाही. लाडूचा मूळ जो गुणधर्म आहे, त्याची जी चव आहे ती गोड आहे, बरोबर आहे, रुचकर आहे. पण तो लाडू पाकाची चाचणी हुकल्यामुळं जर एखाद्याला खायला दिला, तो गोड जरी असला तरी तो चांगला वाटत नाही. आयुष्यात जीवन जगत असताना ज्या माणसाच्या चाचण्या हुकतात ना, तो किती गोड असला तरी गोड लागत नाही. विठ्ठल विठ्ठल.
विठाला विठाला
हो, म्हणून बोलणं ही साधन आहे. बरेच लोकांना बोलावं असं वाटतं, पण बोलण्याची काय नाही त्यांच्याकडं, साधना नाही. आणि बोलण्याची साधना नसल्यामुळे त्यांचं बोलणं बिघडत. असले लोक आहेत महाराज बोलायचा नाद असलेले काही काही. तुम्हाला सांगतोय की कीर्तनामध्ये कीर्तन झाल्यानंतर एक जण बोलायला उभा राहिला. सुरुवातीला फोन केला, म्हणे महाराज तारीख पाहिजे. मी म्हणलं घ्या. म्हणे महाराज किती दक्षिणा घेतान? म्हणलं कशाला बोलावं आपण. म्हणलं तुम्ही किती देतान? नाही तुम्ही किती घेतान म्हणले. म्हणलं तुम्ही किती देता? नाही मग तुम्ही किती घेतान? मी म्हणलं आता ठरवण्यात मजा नाही. म्हणलं मी ठरवत नाही. म्हणे आम्ही सतराशे देतो. गाव होतं एकशे साठ किलोमीटर. म्हणलं सतराशेत जायला परवडत नाही, सप्ताह गरीब दिसतो, त्यापेक्षा आपण नारळावर गेलेलं बरं. संसारी बाबा माझं काही चुकलं आणि गेलो मी. सुंदर कीर्तन केलं. कीर्तन संपल्यावर एक जण बोलायला उभा राहिला. महाराज त्याची साधना नव्हती बोलण्याची. बोलायला उभा राहिला, म्हणला आजच्या महाराजांनी मस्त कीर्तन केलेलं, तुम्ही लोक वर्गण्या देत नाही, त्याच्यामुळं कमी पैसे जमा होते आणि कमी पैसे जमा झाल्यामुळं अशा हलके महाराज आणावं लागते म्हणजे बिगर पाकिटाचे. अशा हलके महाराज आणावं लागते म्हणजे बिगर पाकिटाचे. त्याचं जाऊ द्या, मला त्याचं वाईट नाही वाटलं. महाराज हलका भारी नसतो खरं तर, त्याच्या वक्तृत्वावरून त्याच्या ज्ञानाची परीक्षा होत असते, अभ्यासाची परीक्षा होत असते. मला त्याचं वाईट नाही वाटलं. मला वाईट काय वाटलं माहिती आहे साहेब? तो म्हटला या वर्षीचं जाऊ द्या, पुढच्या वर्षी आपण कसून वर्गणी जमा करू, चांगले पैसे जमा करू आणि याच्यापेक्षा भारी महाराज आणू म्हणे याचा बाप. म्हणलं बाबा माझ्या बापाला कीर्तन येत नाही रे दादा, काय सांगू तुला, काय बोलतील लोक. हे बघा, देवाने सगळ्या गोष्टी सगळ्यांना देऊन ठेवलेल्या नाही. ज्याला गाता येतं त्याला वाजवता येत नाही, ज्याला वाचू वाजवता येतं त्याला गाता येत नाही, ज्याला गाता वाजवता येतं त्याला कथा नाही, ज्याला कथा येते त्याला गाता वाजवता येत नाही, ज्याला कथा येते गाता वाजवता येतं त्याला कीर्तन येत नाही, ज्याला कीर्तन येतं त्याला यापैकी काही येत नाही, आणि ज्याला सगळं येतं तो नीट राहत नाही. त्याच्या खांद्यात जाळ, शपटात खोडे. तू म्हणाल खांद्यात पण जाळ असतो. हो, तसं खाल्लेलं अन्न पचवण्यासाठी पोटामध्ये जाळ असतो, त्याचं स्थान जठरामध्ये आणि त्याला जठराग्नी म्हणतात. इथं बसलेल्या प्रत्येक माणसाच्या पोटात जाळ आहेत, पण अपवादानं काय काय माणसाच्या खांद्यात असतो. गाता येतं त्याला वाजवता येत नाही, वाजवता येतं त्याला गाता येत नाही, गाता वाजवता येत त्याला कथा येत नाही, कथा येत त्याला कीर्तन येत नाही, ज्याला कीर्तन येत त्याला यापैकी काहीच जमत नाही, आणि ज्याला सगळं येतं ते नीट राहत नाही, ज्याला काहीच येत नाही बऱ्याचदा तो दिंडी मालक आहे, त्याला काहीच येत नाही. तो काय एक आहे एक नाही. हे भगवंताची लीला आहे महाराज. सगळ्या गोष्टी देव सगळ्यांना देऊन ठेवत नाही. एक गोष्ट जरी माणसाला सर्वांगानं परिपूर्ण आली ना, त्या गोष्टीचा अभिमान आणि अहंकार माणसाला तयार होतो. म्हणून देव देत असताना खूप बारकाईने विचार करतो महाराज. ज्याला बल जास्त देतो त्याला बुद्धी कमी देतो, ज्याला बुद्धी जास्त असते त्याच्याकडे बलाचा अभाव असतो, ज्याच्याकडे ज्ञान देतो देव त्याला नम्रतेचा अभाव असतो, अहंकार त्याचा बळवतो. बघा तुम्ही, एखाद्याजवळ बल खूप आहे पण त्या बलाचा त्याला अहंकार आहे. देवानं ती खुटी ठेवलेली आहे. आणि आमच्या इंदुरीकर बाबांचं ते वाक्य आहे, देवानं ठोकलेली खुटी म्हणे खोटा उपटतो पण खोटी निघत नाही. आणि तो सगळ्यांना थोड्या थोड्या आटे बळकवतो सगळ्यांचे. ते भीमाचं उदाहरण खूप गोड आहे महाभारतातलं. उद्या महाभारताचं युद्ध चालू होणार आहे, कौरव पांडवाचं द्वंद्व होणार आहे. कौरव पांडवाचं द्वंद्व होत असताना सगळ्या पांडवांना असा प्रश्न पडला की एवढ्या मोठ्या संख्येनं हे युद्ध होत असताना याच्यासाठी लागणारं शस्त्र आपण कुठून आणायचे, याच्यासाठी लागणारा शस्त्राचा जो साठा आहे त्याची जुळवाजुळव कुठून करायची. महाराज तेवढ्यामध्ये धर्मराजांनी देवाकडे पाहिले, म्हणे देव असल्यावर आपल्याला चिंता करायची गरज नाही. तुका म्हणे भार घातलियावरी किंवा तुका म्हणे घालू तयावरी भार, आपल्याला काही आवश्यकता नाही म्हणे, त्याच्यावर भार टाकला ना तो सगळं सांभाळतो. युधिष्ठिराने धर्माने देवाकडे पाहिलं, म्हणे देवा आता सांग म्हणे शस्त्र कुठून आणायचे, शस्त्राचं काय करायचं, काळजी करू नका म्हणे, शस्त्राची व्यवस्था आहे, पण जाणार कोण, आणणार कोण, मला थोडी काळजी वाटते. भीमदादा होते तिथं, अतिउत्साही होते. ते अतिउत्साही माणसं चांगले नसतात महाराज. माणसाजवळ संयम असला पाहिजे. बऱ्याचदा आपण ऐकलं असेल, मी एक उदाहरण सांगत असतो. हनुमंतरायाबद्दल बोलत असताना तुकोबारायांनी हनुमंतरायाला शूर आणि धीर आणि स्वामी कार्य किंवा काजी पै किंवा तू सादर असं म्हटलं. थोडं पाठभेद आहे बोलण्यामध्ये. अं, शूर आणि धीर, बहुधा शूरत्व असलं तर धीरत्व नसतं आणि धीरत्व असलं तर शूरत्व नसतं. धीर खूप असतो पण शूरत्वच नाही, कामाचं नाही. एखादा शूर असतो पण त्याच्याजवळ धीरच नसतो. छत्रपती शिवाजी महाराज असतील, अन्य राजे असतील, आमची माऊली सांगतात, कीर्तनातून खूप सुंदर उदाहरण सांगतात. छत्रपती शिवाजी महाराज शूर होते आणि धीरही होते, आणि हे त्यांनी रामायण महाभारतातून मासाहेब जिजाऊंच्या करवी शिकून घेतलं होतं. आईचे संस्कार बाळकडू ज्याला म्हणतात आपण, ते छत्रपतींना नेमकं अचूक वेळी कामं यायचे. ऐका जरा काय, जसे हनुमंतराय शूर आहे आणि धीरही आहे बरं, आणि कार्याप्रती सादरही आहे, याचं उदाहरण आपल्याला खूप गोड सापडतं. ते सीतामाईला त्यांनी आयुष्यात कधी बघितलं नव्हतं, आणि ज्यावेळेस सीता शुद्धीचा विषय आला, पाठवलं रामप्रभूंनी, यांनी पहिला प्रश्न विचारला, हमने मैया को देखा नहीं, हम पहचान कैसे करेंगे भगवान? तो कहा चिंता मत करना. काही लक्षणं सांगितली आणि त्या लक्षणाचा आधार घेऊन हनुमंतराय गेले. अहिल्या, द्रौपदी, सीता, तारा, मंदोदरी या ज्या पाच कन्या सांगितल्या पतिव्रता स्त्रियांच्या यादीमध्ये, गुणानं, रूपानं, वागण्यानं, जगण्यानं, शिलानं सगळ्या गोष्टींना सारख्याच आहेत. आता काय करा, जनरेटर बंद करू नका, नाही तर मी कीर्तन तरी बंद.